नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड एकसंबासह परिसरातील शेकडो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या महालक्ष्मी देवीची यात्रा सालाबादप्रमाणे उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. देवीचे मुख्य मानकरी असलेल्या एकसंबा येथील बाकळे कुटुंबियांच्या वतीने पहाटे देवीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर गावातील सुवासिनी महिलांकडून दूधगंगा नदी काठाहून सवाद्यासह जलकलश आणून देवीला जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून भंडाऱ्याची उधळण करीत पालखी मिरवणूक काढण्यात आली. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनीही सदिच्छा भेट देऊन महालक्ष्मीचे दर्शन घेतले. कार्यक्रमात एकसंबा येथील अण्णासाहेब बाकळे, रत्नाप्पा बाकळे, राजू बाकळे, विजय खोत, कृष्णा संगपाळ, बाळू इंगळे, संतोष खोत, गंगाराम मोरडे, बाळकृष्ण मोरडे, अमर पाटील यांच्यासह नागरिक, भाविक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.